पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी येथे शिवार रस्ता खोदून अडवल्याने नागरिक आक्रमक झाले होते. काही वेळ त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. सदर घटना आज रविवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी शिवारातील गट क्रमांक 254 मधील वैद्यकिनी ते वैचाळा रस्त्यावरून वैद्यकिनी वैचाळा शिवावरून पश्चिमेकडे जाणारा रस्ता हरिदास सोपान खुळे आणि विक्रम किसन काळे यांनी जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम करून अडवला आहे. तक्रारदार पिराजी उत्तमराव शिंदे यांच्या लेखी तक्रारीनंतर वर्षभरापूर्वी पाटोदा मामलेदार न्यायालय तहसीलदार रुपाली चौगुले यांनी प्रतिवादी यांना वारंवार नोटीस बजावूनही न्यायालयासमोर हजर झाले नसल्याने मामलेदार अधिनियम 1906च्या कलम 5नुसार प्राप्त अधिकाराचा वापर करत अर्जदार पिराजी शिंदे यांचा अर्ज अंशतः मान्य करत वैद्यकिनी वैचाळा दोन्ही गावाच्या शिवबांधालगतची जमीन उपअधीक्षक भूमी अभिलेख पाटोदा यांच्याकडून मोजणी करून घेऊन हद्दी खुणा निश्चित करून मंडळ अधिकारी तासखेड यांना उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पाटोदा यांच्याकडून निश्चित करण्यात आलेल्या हद्दी व खुणा नुसार सदरील रस्ता तात्काळ खुला करण्याचे आदेश 17 मे 2023 रोजी वर्षभरापूर्वी दिलेले होते. मात्र त्याची वर्ष उलटूनही अंमलबजावणी न झाल्याने अखेर हे प्रकरण पुन्हा हातघाईवर आले असून तहसील प्रशासन नेमकं शेतकऱ्यांचे डोके फुटाफुटीची वाट पाहत आहे की काय, असा सवाल करत शेतकरी आज त्या ठिकाणी आक्रमक झाले होते. दिनांक आज 26 रोजी संबंधित प्रकरणी पाटोदा तहसीलदार दत्तात्रय निलवाड यांना देखील याची माहिती फोनद्वारे कल्पना दिली असता उद्या मंडळ अधिकारी यांना पाठवून प्रकरणात लक्ष देतो असे देखील त्यांनी आश्वासन दिले. तोपर्यंत त्या ठिकाणी शेतकरी आक्रमक झाले होते व काही वेळ तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती.
पिराजी शिंदे, वैद्यकीय.
काय अडचण नेमकी?
हे शिवरस्ता दोन्ही शेतकरी वागून देत नाहीत म्हणून ही ऊसाची यंदा लापरवाही केली माझी. दरवर्षी ऊस कारखान्याला नाही तर गुऱ्हाळाला जात असतो, तर ह्यानी ना जाऊन दिल्यामुळं माझी 4,000-4,500 रुपयाची नुकसान झाली.
मग तुम्ही तक्रार वगैरे तहसीलदारावर काय केलेली का?
हो, 2019 पासून प्रत्येक शिवरस्त्याचा अर्ज 2019 पासून.